रोज रोज नाश्त्याक करायचा काय, त्याच्यात ह्यो पाऊस पिडता, मे महिनो असलो तरी. आज मी करतय तिखटे आप्पे. दोन वाटी तांदूळ भिजत घातलेले, एक वाटी उडदाची डाळ आणि एक चमचोभर मेथी. सात तास भिजल्यावर ना बारीक वाटून घेतले. व्यवस्थित मस्त गिलगिलीत पीठ येऊ गया काय ना फुगान येता बरा. आणि मी कुकरात ठेवले. कुकरात ठेवताना सांभाळून ठेवा, शिटी लावून शावच्यात तर गोंधळ होतलो. त्याच्यात घातलंय चवीपुरता मीठ आणि एक चमचो तेल. कसा गरगरीत येता बघा. शिटी लावला तर स्फोट होतलो. सांभाळून काय तर लक्ष देऊन करा. आता आम्ही कुकरात चांगला म्हणून कुकरात ठेवशात. त्याच्यातला थोडा एका बाजूक वाडग्यात काढून घेतले. त्याच्यात एक टोमॅटो, एक कांदो, एक मिरची, कोथिंबीर आणि थोडा मीठ घातलंय, कारण मी पीठ भिजवलंय तेव्हा पण घातलेला होता. त्याच्यानंतर आपे पात्र ठेवून असे व्यवस्थित आपे काढून घेतले. एका चव भारी येता, असे काढून बघा. आणि खरपूस भाजून घ्यायचे आणि मस्त फटाफट उकत. हिरवी मिरची घातल्या कारणान तिखटाण पण मस्त इल्ली असा. ह्याच्याबरोबर मस्तपैकी नारळाची चटणी, खोबरा घेतलं, त्याच्यात घातले दोन मिरच्यो, किंचितसा मीठ आणि जरा साखर आणि मस्त चटणी वाटून घेतली. अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब.